नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इकॉनॉमिक्स स्टडीमध्ये इकॉनॉमिक्समध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण संपूर्ण स्थूल अर्थशास्त्र आणि सूक्ष्म अर्थशास्त्र यामधला फरक, स्वरूप वगैरे आपण संपूर्ण पाहिलेला आहे. त्याचबरोबर आजचा आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहे. नवीन विषय म्हणजे तो पहिलेपासूनच अभ्यासात आलेला आहोत आपण, परंतु काही संकल्पना आपल्या अजूनही आता क्लिअर होत नाही. तर त्या कोणत्या संकल्पना आहेत, तर त्या कशा पद्धतीने मांडल्या जातात किंवा अर्थशास्त्रामध्ये किंवा स्पर्धा परीक्षा असतील त्याच्यामध्ये कशा पद्धतीने याच्यावर आधारित प्रश्न विचारले जातात त्या आपण घेणार आहोत. विषय आहे आपला आजचा राष्ट्रीय उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्न ही जी संकल्पना आहे ती तुमची 11वीपासून ते तुमचं TY पर्यंतचा सिलेबस, त्याच्यामध्ये पण तुम्हाला राष्ट्रीय उत्पन्न ही संकल्पना दिसून येईल. त्याचबरोबर जे स्पर्धा परीक्षा आपण देतो, मग ती नेटसेटची असो, त्याचबरोबर सरळ सेवा भरती असो, पोस्ट, कोणत्याही तुम्ही स्पर्धा परीक्षा द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला अर्थशास्त्रामध्ये याच्यावरती राष्ट्रीय उत्पन्न या संकल्पनेवर आधारित तुम्हाला प्रश्न मिळतील, म्हणजे मिळतील 110% मिळतील. आलं लक्षात? तर आपण ही संकल्पना आज समजून घेणार आहोत की काय आहे राष्ट्रीय उत्पन्न. आलं लक्षात? आता सुरुवातीला उत्पन्न समजलं म्हणजे मग राष्ट्रीय उत्पन्न समजलं. आलं लक्षात? पहिले उत्पन्न समजून घेऊ म्हणजे आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न समजेल. उत्पन्न काय असतं? उत्पन्न म्हणजे असतं वेतन किंवा त्याला म्हटलं जातो पगार. आणि जी आठवड्याला मिळतं किंवा एका दिवसाची मिळते ती असते तुमची मजुरी. काय असते? मजुरी असते. आलं लक्षात? आता हे झालं फक्त उत्पन्नाविषयीची संकल्पना मी क्लिअर केली की उत्पन्न कशाला म्हणायचं. उत्पन्न म्हणजे काय असतं? वेतन. महिन्याकाठ्याला जो मिळतो त्याला म्हटलं तर वेतन किंवा त्याला म्हटलं तर पगार. जी आठवड्याला मिळते किंवा एका दिवसाला मिळते तिला म्हटलं जातं मजुरी. आलं लक्षात तुम्हाला? उत्पन्न ही संकल्पना समजली. आता आपल्याला काय बघायचं आहे? राष्ट्रीय उत्पन्न बघायचं आहे. काय बघायचं आहे? राष्ट्रीय उत्पन्न बघायचं आहे. आलं लक्षात? तर पहा, लेक्चर सुरू व्हायच्या अगोदर मी सर्व मित्रमैत्रिणींना एक सांगेन की तुम्हाला लेक्चर संपूर्ण बघायचे आहे. लेक्चर संपूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका, कारण की जर तुम्ही स्किप केलं तर तुम्हाला काही गोष्टी समजणार नाही, तुमची संकल्पना क्लिअर होणार नाही. म्हणून तुम्ही संपूर्ण लेक्चर पहा, म्हणजेच तुम्हाला संपूर्ण आपल्या या संकल्पना क्लिअर होणार आहे. आलं लक्षात? लेक्चर आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा की जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा घेता येईल यासाठी. आलं लक्षात? आणि जर काही समजलं नाही तर तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून तेही मला सांगा की मॅडम आम्हाला एखादी संकल्पना समजलेली नाही आहे, तर तेव्हा ती तुमची नेक्स्ट लेक्चरमध्ये तीही क्लिअर करण्याचा मी प्रयत्न करेन. आलं लक्षात? तर चला तर वळूया आपण आपल्या आजच्या लेक्चर्सकडे. राष्ट्रीय उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्न काय असतं? तर बघा, राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय? एखादा कोणताही देश असो त्याच्या विकासाचा जो आरसा म्हणतो आपण, विकासाचा जो आरसा असतो तो असतो तुमचा राष्ट्रीय उत्पन्न. म्हणजेच काय, तर एखादा देश किती विकसित आहे, किंवा कोणत्या विकासाच्या मार्गावर सुरू आहे. आता आपण म्हणतो अमेरिका हा देश विकसित आहे, इंग्लंड हा देश विकसित आहे, भारत हा देश विकसनशील आहे. हे कशावरून ठरवलं जातं? तर हे देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीवरून समजतं. कशावरून समजतं? राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीवरून समजतं की तो देश किती विकसित आहे. आलं लक्षात? त्याचबरोबर आपल्याला कसं समजतं, समजा एखादा देश कोणत्या दराने, म्हणजे त्याचा विकास कोणत्या दराने होत आहे, त्याचा दर पण आपल्याला ठरवतो, वृद्धी कोणत्या दराने होत आहे हे सुद्धा आपल्याला कशावरून समजतं? हे सुद्धा आपल्याला राष्ट्रीय उत्पन्नावरून समजत असतं. आलं लक्षात तुम्हाला? तर बघा, भारतामध्ये आपण कशाचा अभ्यास करतो आहोत? भारताचा. तर भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना कोणी मांडली किंवा कोण त्या संकल्पनेचा संपूर्ण अभ्यास करतो किंवा आपल्यासमोर ते प्रदर्शित करतो, तर ते आहे आपल्या भारतामध्ये जी मध्यवर्ती सांख्यिकीय संघटना आहे. काय आहे? मध्यवर्ती सांख्यिकीय संघटना. तिला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन. काय म्हटलं जातं? Central statistical organisation, CSO. ही जी संघटना आहे किंवा ही जी संस्था आहे ती काय करते, तर आपल्या पूर्ण भारताचं काय करते, राष्ट्रीय उत्पन्नाची ही संकल्पना ती प्रदर्शित करते किंवा ती ती आकडेमोड पूर्ण काढून ठेवत असते. आलं लक्षात तुम्हाला? पूर्ण वर्षभरामधले जे संपूर्ण आकडेवारी आहे ती ती काढून ठेवत असते. आलं लक्षात? कोणती असते संस्था ती? सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन. तिला म्हटलं जातं मध्यवर्ती सांख्यिकीय संघटना. आलं लक्षात तुम्हाला? अशा प्रकारची ती आहे. तर बघा, या संघटनेचे काम काय आहे, तर तिने कशा प्रकारची राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना बनवलेली आहे. कशाला म्हणणार आपण आता राष्ट्रीय उत्पन्न? आलं लक्षात? आपल्याला तर हे तर समजलं की राष्ट्रीय उत्पन्न का महत्त्वाचं आहे, का तर ते अर्थव्यवस्थेचा आरसा आहे. प्रत्येक अर्थव्यवस्थेचा आरसा म्हणजेच काय की ही अर्थव्यवस्था विकसित आहे का विकसनशील आहे हे कशावरून ठरवता येतं, तर ते राष्ट्रीय उत्पन्नावरून. तर पहा, आपण आता तीन पद्धती पाहून घेऊ, कोणकोणत्या पद्धतीत आहे आणि कशा पद्धतीने त्यांचा अभ्यास करायचा आहे. ते राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या तीन पद्धती. बघा, पहिली पद्धत आहे ती उत्पादन पद्धती. उत्पादन पद्धती. दुसरं आहे तुमचं उत्पन्न पद्धती. उत्पन्न पद्धती. आणि तिसरी पद्धत आहे तुमची खर्च पद्धती. खर्च पद्धती. या तुमच्या झाल्या तीन पद्धती. या तीन पद्धतीमधला आपण पहिल्या पद्धतीचा अभ्यास करत आहोत. बघा, आपल्याला कशी कोणती पद्धत बघायची? पहिला उत्पादन पद्धतीनुसार राष्ट्रीय उत्पन्न मापनाची पद्धत बघायची. आणि लक्षात? तर बघा, पहिली आता मी ही पद्धतीविषयी आपल्याला माहिती घेऊन घेऊया.
बघा, उत्पादन पद्धती, उत्पादन पद्धती, उत्पादन पद्धतीनुसार तीन प्रकारे, म्हणजेच काय, एका वर्षाच्या कालखंडामध्ये किती वस्तू आणि सेवा निर्माण होतात त्यांचे बाजारभावातले मूल्य बघायचं आहे, बरोबर. मग आता हे उत्पादन पद्धतीनुसार कसं बघणार, तर त्यांच्या तीन जे आपले उद्योग क्षेत्र आहेत, म्हणजेच काय, प्राथमिक क्षेत्रातले उद्योग, प्राथमिक क्षेत्र उद्योग, द्वितीय क्षेत्र, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र, तृतीय क्षेत्र, असे तीन प्रकारच्या क्षेत्रांमधल्या उद्योगांचं बघायचं आहे. बघा, प्राथमिक क्षेत्रामध्ये कोणतं येतं? शेती येतं, शेती, मासेमारी, मासेमारी, त्याचबरोबर मासेमारीनंतर अजून येईल तुमचं खाणकाम, खाणकाम येतं, खाणकाम, खाणकाम. द्वितीय क्षेत्रामध्ये कोणकोणते उद्योग येतात किंवा त्यांचा अभ्यास किंवा त्यांची मोजणी तिथं केली जाते, तर द्वितीय क्षेत्रातले उद्योग आहे आपले उद्योग, उद्योग आणि मोठमोठे जे उद्योग असतात त्यांचा समावेश होतो. मोठ्या औद्योगिकरणाचा, औद्योगिक जे मोठे उद्योग आहेत, यंत्रसामग्रीचा वापर करून जे उद्योग चालवले जातात अशा उद्योगांचा याच्यामध्ये समावेश केला जातो. त्याचबरोबर बांधकाम क्षेत्राचा विचार होतो याच्यामध्ये. काय? बांधकाम क्षेत्र, हां, या उद्योगांचा किंवा या उद्योगातून जे उत्पादन घ्यायचं आहे, बांधकाम क्षेत्रातून ज्या वस्तूंचं उत्पादन घ्यायचं आहे किंवा उद्योग क्षेत्रातून ज्या वस्तूंची निर्मिती होते, मोठमोठ्या उद्योगांमध्ये वस्तू असतील ते, आता हे टाटा, बिर्ला, अंबानी यांचे जे उद्योग आहेत ते कसे आहेत? मोठमोठे उद्योग आहेत, बरोबर की नाही? मग ह्या उद्योगांची मोजणी कशा प्रकारे केली जाते हे द्वितीय क्षेत्रामध्ये होत असतं. तृतीय क्षेत्रामध्ये कोणते उद्योग येतात? मग तृतीय क्षेत्रामध्ये तुमचं बँकिंग क्षेत्र, बँकिंग, त्याचबरोबर तुमचं पोस्ट, रेल्वे, विद्युत सेवा, जलसिंचन सेवा, हे अशा अनेक प्रकारचे जे उद्योग आहेत जे सरकार सुरू केलेले आहे, सरकारने आपल्याला ज्या सेवा सुरू केलेल्या आहेत त्या सेवांचा समावेश याच्यामध्ये होतो. कोणत्या क्षेत्रामध्ये? तृतीय क्षेत्रामध्ये. या प्रत्येक क्षेत्रात, या प्राथमिक क्षेत्रामध्ये अन्नधान्याचे पीक, अन्नधान्य वगैरे होतं, बरोबर. इथं मासेमारी, इथं खाणकाम होतं. मग हे ज्या उद्योगांमधून जे उत्पादन प्राप्त होतं ते बाजारामध्ये गेल्यानंतर त्याला किती मूल्य प्राप्त होतं, बाजारामध्ये गेल्यानंतर ते किती मूल्याने विकलं जातं, त्या मूल्यांची काय केली जाते, तर त्या मूल्यांची संपूर्ण गोळाबेरीज केली जाते.
काय केली जाते? गोळाबेरीज केली जाते. ही बेरीज म्हणजेच काय असतं तुमचं राष्ट्रीय उत्पन्न असतं. याची गोळाबेरीज म्हणजेच काय असतं तुमचं राष्ट्रीय उत्पन्न असतं. तसेच ही उद्योगांची सुद्धा केली जाते. बँकिंग क्षेत्र स्थापन केल्यानंतर बँकिंग क्षेत्राचा किती विकास झालेला आहे, किती क्षेत्रामध्ये, खेडोपाड्यापर्यंत ते बँकिंग क्षेत्र आहे का नाही, औद्योगिक क्षेत्र सुधारलं आहे का नाही, पोस्ट सेवा संपूर्ण त्या मूल्यांची काय केली जाते, तर त्या मूल्यांची संपूर्ण गोळाबेरीज केली जाते. काय केली जाते? गोळाबेरीज केली जाते. ही बेरीज म्हणजेच काय असतं तुमचं राष्ट्रीय उत्पन्न असतं. याची गोळाबेरीज म्हणजेच काय असतं तुमचं राष्ट्रीय उत्पन्न असतं. तसेच ही उद्योगांची सुद्धा केली जाते. बँकिंग क्षेत्र स्थापन केल्यानंतर बँकिंग क्षेत्राचा किती विकास झालेला आहे, किती क्षेत्रामध्ये, खेडोपाड्यापर्यंत ते बँकिंग क्षेत्र आहे का नाही, औद्योगिक क्षेत्र सुधारलं आहे का नाही, पोस्ट सेवा संपूर्ण राज्यांमध्ये किंवा खेड्यांमध्ये ती पसरलेली आहे की नाही, त्यांना तिथपर्यंत त्याचा सेवेचा लाभ घेता येत आहे का नाही, बस सेवा असो, रेल्वे सेवा असो, या सेवांचा विकास कुठपर्यंत झालेला आहे किंवा किती प्रमाणात खर्च करायचा आहे आपल्याला एका वर्षामध्ये, आपल्याला एका वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्याला किती रेल्वेच्या याच्यावरती खर्च करायचा आहे, त्याच्यातून आपल्याला किती उत्पन्न मिळणार आहे, या सगळ्यांचा काय केलं जातं, एक प्रकारची आकडेवारी काढून ठेवली जाते एका वर्षाच्या कालखंडामध्ये. आलं लक्षात तुम्हाला? याची संपूर्ण गोळाबेरीज म्हणजेच काय असतं तुमची राष्ट्रीय उत्पन्नाचा मोजमाप. आलं लक्षात? थोडक्यात तुम्हाला एक सांगते, राष्ट्रीय उत्पन्न कसं म्हणायचं. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजेच काय, एका वर्षाच्या कालखंडामध्ये संपूर्ण जेवढ्याही वस्तू सरकारने निर्माण केलेल्या असो किंवा आपण निर्माण केलेल्या असो एखाद्या उद्योगधंद्याच्या साहाय्याने किंवा शेतीतून उत्पादन घेतलेलं असो, ज्याही एका वर्षाच्या कालखंडामध्ये जेवढ्याही वस्तू आणि सेवा निर्माण होतात त्यांचा वापर लोक करतात. वापर केल्यानंतर जे उत्पन्न सरकारला प्राप्त होतं, आपण टॅक्सच्या माध्यमातून सरकारला पैसा देत असतो, बरोबर नाही? आपण कर भरतो का नाही? करच्या माध्यमातून सरकारला पैसा प्राप्त होत असतो, मग तो किती प्रमाणात झालेला आहे त्यांची संपूर्ण काय केली जाते, गोळाबेरीज केली जाते. आता ही गोळाबेरीज करताना एक गोष्ट लक्षात ठेवली जाते की हे बघा, ह्या वस्तूंचं उत्पादन घ्यायचं आहे, शेतीमधून वस्तूचं उत्पादन घ्यायचं आहे, तर शेतीमध्ये काय केलं जातं, अन्नधान्य घेतलं जातं, बरोबर आहे? अन्नधान्य हे पीक घेतलं जातं. त्याबरोबर मासेमारी, बरोबर. आता माशांचा व्यापार जेव्हा होतो, मासे हे कसे किलोमध्ये मोजले जातात, कशामध्ये मोजले जातात किंवा ते डझनवर ठेवले जातात, कसे ठेवले जातात, त्यांचं माप वेगळं आहे. शेतीमधून एखाद्या वस्तूचं उत्पादन घेतलं त्यांचं टनने माल जातं किंवा किलोने माप मोजलं जातं. एखादं आपण म्हणू समजा छोटे कुक्कुटपालन किंवा पशुपालन, आता दूध वगैरे जर विकायचं म्हटलं तर दूध आपण किलोमध्ये विकतो का? नाही, ते आपण लिटरमध्ये मोजतो, बरोबर की? हे लिटरमध्ये काही वस्तू हे किलोमध्ये मोजले जातात, काही ह्या लिटरमध्ये तर काही ह्या मीटरमध्ये, कपडा मीटरमध्ये मोजतो आपण, बरोबर आहे. म्हणजेच काय, प्रत्येकाचं मोजमाप कसं आहे, वेगवेगळं आहे, प्रत्येकाच्या मापण्याच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या आहेत. म्हणून काय केलं जातं, तर ह्या वस्तूंची मोजणी केली जात नाही, तर वस्तू विकल्यानंतर त्याचं जे मूल्य आहे ते लक्षात घेतलं जातं. आलं लक्षात तुम्हाला? अशा पद्धतीने ही उत्पादन पद्धतीनुसार काय केलं जातं, राष्ट्रीय उत्पन्नाची मोजणी ही केली जात असते. समजलं तुम्हाला इथपर्यंत? आता आपण त्याच्यातला पुढचा पॉईंट बघू. आता हे झालं उत्पादन पद्धतीनुसार. आता आपल्याला काय बघायचं आहे, खर्च पद्धतीनुसार. कशा पद्धतीनुसार? खर्च पद्धतीनुसार बघायचं.
खर्च सॉरी उत्पन्न पद्धतीनुसार, उत्पन्न पद्धती आपण पहिली काय पाहिली? उत्पादन पद्धती पाहिली. एखाद्या वस्तूचं उत्पादन बघतो आपण, बरोबर नाही? प्रोडक्शन, इंग्लिशमध्ये त्याला प्रोडक्शन म्हणतात. हे आपण बघतो आता उत्पन्न. उत्पन्न पद्धतीनुसार राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप कसे केले जाते? आता उत्पन्न म्हणजेच काय? उत्पन्न कोण कमवतो? व्यक्ती कमवतो, बरोबर की नाही? व्यक्ती उत्पन्न कमवतो. आता व्यक्ती उत्पन्न कमवतो, त्याला कोणत्या क्षेत्रातून उत्पन्न प्राप्त होतं, कोणकोणत्या क्षेत्रातून उत्पन्न प्राप्त होतं, त्याची संपूर्ण ती बेरीज केली जात असते. म्हणजेच काय, आता बघा भरपूर वेळा काय करतो एका व्यक्ती काय करत असतो, एकापेक्षा अनेक वस्तूंमध्ये एकापेक्षा अनेक व्यवसाय करत असतो, बरोबर की नाही? उदाहरणार्थ एक्स व्यक्ती धरू किंवा ए व्यक्ती धरू. हा ए व्यक्ती आहे, हा ए एक व्यक्ती आहे, हा तो एक शिक्षक पण आहे. काय आहे? एक शिक्षक पण आहे. त्याचबरोबर तो घरी ट्युशन पण घेतो, म्हणजे इथं स्कूलमध्ये जाऊन, स्कूलमध्ये आता स्कूलमध्ये तो टीचिंगचं काम करतो, बरोबर. त्याचबरोबर घरी तो काय करतो? ट्युशन घेतो. घरी तो ट्युशन घेत असेल, बरोबर. त्याचबरोबर घरी त्याचं किराणाचं दुकान पण असेल, बरोबर. हे असं एकापेक्षा तो अनेक माध्यमातून तो काय करतोय, पैसा त्याला उत्पन्न प्राप्त होतोय. एकापेक्षा अनेक माध्यमातून त्याला उत्पन्न प्राप्त होतोय, परंतु तो काय करतो, बरोबर. त्याचबरोबर घरी तो काय करतो? ट्युशन घेतो. घरी तो ट्युशन घेत असेल, बरोबर. त्याचबरोबर घरी त्याचं किराणाचं दुकान पण असेल, बरोबर. हे असं एकापेक्षा तो अनेक माध्यमातून तो काय करतोय, पैसा त्याला उत्पन्न प्राप्त होतोय. एकापेक्षा अनेक माध्यमातून त्याला उत्पन्न प्राप्त होतोय, परंतु तो काय करतो, ह्या उत्पन्नाचा तो काय करतो, समावेश करत नाही, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समावेश करत नाही. तो फक्त कशाचा समावेश करतो, याचा समावेश करतो भरपूर वेळा, बरोबर की नाही? म्हणजेच काय, उत्पन्न पद्धतीनुसार जेव्हा मोजणी केली जात असते तेव्हा मोठमोठ्या प्रमाणात अडचणी किंवा दोष निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात. उत्पन्न पद्धतीनुसार वेगवेगळे क्षेत्र असो, व्यक्तीचं उत्पन्न असो, शासनाचं असो, व्यक्ती पण उत्पन्न कमवतो, शासन कमवतो, त्यानंतर निर्यातीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला काय प्राप्त होत असतो, पैसा हा प्राप्त होत असतो. मग एखादा खाजगी व्यक्ती असेल, शासन असेल, खाजगी व्यक्ती, शासन, नाहीतर मग काय म्हणणार आपण, निर्यातीची वस्तू. निर्यात कोण करत असतो, खाजगी व्यक्ती पण करत असतो किंवा एखादा शासन सुद्धा करत असतो. तर खाजगी व्यक्तीची कंपनी, आपण म्हणतो टाटा, बिर्ला, अंबानी यांची स्वतःची कंपनी आहे, मग ते काय करणार, स्वतःच्या कंपनीमधलं प्रोडक्शन हे शासनाला लावून निर्यात ते करू शकतात, बरोबर नाही? कारण की ते त्यांचे स्वतःचं आहे म्हणून, स्वतःच्या कंपनी आहे म्हणून. आणि जर समजा एखादा शासनाचं मालकीचं आहे, आपण आता रेल्वे झालं किंवा अजून दुसऱ्या कोणत्या कंपनी झाल्या, या शासनाच्या मालकीच्या, आपण म्हणतो गव्हर्नमेंटल, ज्या ठिकाणी गव्हर्नमेंट सेक्टर आहे त्या सरकारचा अधिकार आहे, सरकारच्या आधिपत्याखाली एखादी कंपनी किंवा संस्था असेल, त्या ठिकाणी जी एखादी वस्तू निर्माण झाली तिला जर परदेशात पाठवायची असेल तर त्याच्यासाठी येणारा जो खर्च आहे, त्याच्यामध्ये जे उत्पन्न आहे ते कोणाच्या मालकीचं असतं? सरकारच्या मालकीचं असतं. मग त्या खर्चाचं सुद्धा किंवा त्या उत्पन्नाचं सुद्धा काय केलं जातं, त्याची सुद्धा गोळाबेरीज केली जाते आणि ती सुद्धा एक आकडेवारीमध्ये मांडली जात असते. आलं लक्षात तुम्हाला? पुढचा घटक आहे खर्च पद्धती. पुढचं काय आहे? खर्च पद्धती. आता खर्च पद्धतीनुसार काय केलं जातं? खर्च पद्धती. आणि ही खर्च पद्धतीनुसार सुद्धा काय केलं जातं? खर्च कोण कोण करतो? शासन करतो, शासन, त्याच्यानंतर खाजगी व्यक्ती, खाजगी व्यक्ती म्हणजे याच्यामध्ये आपण ते टाटा, बिर्ला, अंबानी जे मोठमोठे कंपनीवाले आहेत त्यांचं नाव आपण इथं घेऊ. त्या व्यक्तींच्या स्वतःच्या मालकीच्या कंपनीचा शासन म्हणजे गव्हर्नमेंट आपल्याला येतं. त्याचबरोबर आपण निर्यात करणार, तर निर्यात करणार कोण कोण असतं? निर्यात करणार एक तर शासन पण असतं किंवा नाहीतर मग एखादा व्यक्तीसुद्धा असतो, बरोबर की नाही? मग यांच्या माध्यमातून जो काही खर्च केला जात असतो एखाद्या वस्तूचं उत्पादन घेण्यासाठी, आता रेल्वे निर्माण करायची किंवा रेल्वेचं प्रोडक्शन घ्यायचं आहे तर त्याच्यासाठी सरकारला पहिला सुरुवातीला खर्च करावा लागेल, बरोबर की नाही? रेल्वे निर्माण करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचा बजेट खूपच आहे, त्याच्यासाठी लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे पार्ट्स असतील किंवा काहीतरी डिझेल, पेट्रोल काय असेल जे जे त्याला लागतं ते. आलं लक्षात तुम्हाला? या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये समावेश केला जातो. यासाठी सरकार खर्च करतो. फक्त रेल्वेच का, पोस्ट सेवा झालं, बँकिंग सेवा झालं, विद्युत सेवा झालं, या सेवांचा हे करण्यासाठी सुद्धा शासनाला काय करावं लागतं? मोठ्या प्रमाणात सुरुवातीला खर्च करावा लागतो. या खर्चाची सुद्धा पहिले त्याच्यामध्ये काय केली जाते? मोजणी ही केली जात असते आणि त्याच्यानंतर त्याच्यापासून मिळालेला नफा याची सुद्धा मोजणी त्याच्यामध्ये केली जात असते. तो जो नफा मिळालेला असतो तो सुद्धा एक राष्ट्रीय उत्पन्नाचाच एक भाग असतो. आलं लक्षात? एक खाजगी व्यक्ती म्हणजेच काय, जे मोठे रिच व्यक्ती आहेत, जे आपण टाटा, बिर्ला, अंबानी हे जे कसे आहेत, रिच व्यक्ती आहेत, त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या कंपनीज आहेत. तर त्या काय करतात की त्यांच्या इथे जे काही वस्तूंचं उत्पादन होत असतं त्याच्यासाठी सुद्धा त्यांना काही खर्च करावा लागत असतो, त्याची सुद्धा गोळाबेरीज केली जात असते. त्याच्यानंतर त्यांना मिळालेला नफा त्याची सुद्धा गोळाबेरीज केली जात असते आणि त्याचाही समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जात असतो. आलं लक्षात तुम्हाला? त्याचबरोबर निर्यात केल्या जाणाऱ्या वस्तू, ज्या मग खाजगी व्यक्तीकडून किंवा शासन कडून ज्या वस्तू निर्यात करतात त्या निर्यातीचा सुद्धा समावेश कशामध्ये केला जात असतो, तर त्याचा समावेश याच्यामध्ये खर्च पद्धतीमध्ये केला जात असतो. एकंदरीत सांगायचं तात्पर्य बघा, तर राष्ट्रीय उत्पन्न कशाला हे करतं? राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे एक प्रकारचा असा अर्थ आहे, एक प्रकारचा तो अर्थव्यवस्थेचा असा अर्थ आहे. हे बघा, असा अर्थ म्हटला आहे ना, बघा असा, त्याला आपण काय म्हणतो? अंदाजपत्रक म्हणतो. उत्पन्न कशाला हे करतं? राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे एक प्रकारचा असा अर्थ आहे, एक प्रकारचा तो अर्थव्यवस्थेचा असा अर्थ आहे. हे बघा, असा अर्थ म्हटला आहे ना, बघा असा, त्याला आपण काय म्हणतो? अंदाजपत्रक म्हणतो. काय म्हणतो? एक प्रकारचं अंदाजपत्रक म्हणू. आता बघा, अंदाजपत्रकामध्ये कसं दिलं जातं? अंदाजपत्रक, या अंदाजपत्रकामध्ये काय दिलं जातं? शासनाला कोणकोणत्या योजना राबवायच्या आहेत किंवा कोणकोणत्या घटकांवरती मोठ्या प्रमाणात खर्च करायचा आहे त्याविषयी दिलं जातं. त्याचबरोबर सरकारने राबवलेल्या योजना, त्याचबरोबर सरकारला करावा लागणारा खर्च आणि सरकारला मिळालेला नफा, आणि याच्यानंतर सरकारला यानंतर पुढील वर्षी कशा प्रकारे त्याच्यामध्ये अजून वाढ करता येईल, कोणकोणत्या घटकांमध्ये वाढ करता येईल. मग आता सरकार कृषी क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या योजना आखतं, उद्योग क्षेत्रामध्ये आखतं, बरोबर, अजून शिक्षण क्षेत्रांमध्ये, अजून कोणतं सांगा, कृषी, उद्योग, शिक्षण, अजून त्याच्यानंतर विद्युत, अजून कोणतं सांगा, असे वेगवेगळे लक्षात घ्या. या वेगवेगळ्या प्रकारच्या सरकारला काय करावं लागणार, वेगवेगळे खाते, आपण म्हणतो मंत्रींकडे वेगवेगळ्या प्रकारचे, जलसंपदा मंत्री, पुन्हा अजून कोणते शिक्षण मंत्री, यांच्याकडे प्रत्येकाकडे वेगवेगळे खाते दिले असतात. त्या खात्यांच्या नुसार त्यांचा खर्च किती असणार आहे, वर्षाचा खर्च तो इथे लिहावा लागतो. त्याच्यानंतर खर्च केल्यानंतर सरकार किती खर्च करणार आहे आणि त्याच्यातून त्यांना नफा किती मिळालेला आहे किंवा तोटा किती झालेला आहे, तोटासुद्धा विचार घेतला जातो. नफा आणि तोटा दोन्ही लक्षात घेतला जातो. पुढील वर्षी त्याच्यामध्ये काय बदल करायचा, हे संपूर्ण एकंदरीत असा तो चार्ट तयार केला जातो. आलं लक्षात? त्याचबरोबर हा झाला तुमचा अंदाजपत्रकाचा. तसंच हे राष्ट्रीय उत्पन्नाचं कसं असतं, तर राष्ट्रीय उत्पन्न हे पूर्ण एवढ्या याच्यातून सरकारला किती उत्पन्न प्राप्त झालं, हे जे सरकारने मांडलेलं आहे याच्यातून सरकारला किती उत्पन्न प्राप्त झालं, त्या उत्पन्नाची काय केली जाते, गोळाबेरीज केली जाते. त्या सगळ्यांची काय केली जाते, एक प्रकारची संपूर्ण गोळाबेरीज केली जाते. ही बेरीज म्हणजेच काय असतं तुमचं राष्ट्रीय उत्पन्न असतं. काय असतं? राष्ट्रीय उत्पन्न असतं. या राष्ट्रीय उत्पन्नाच्या मापनावरून आपल्याला एक लक्षात येतं किंवा शासनाला एक लक्षात येतं की आपला कोणत्या घटकाचा विकास झालेला नाही आहे, म्हणजे कृषी क्षेत्राचा विकास झालेला नाही आहे का, उद्योग क्षेत्रांचा झालेला नाही आहे, किंवा शिक्षण क्षेत्राला आपण तेवढा पैसा पुरवला नाही का, किंवा लोक बेरोजगार आहेत का, किंवा विद्युत क्षेत्राचा विकास झाला नाही का, किंवा जलसंपदांचा विकास झाला आहे, कोणत्या क्षेत्राचा विकास झालेला नाही आहे हे कशावरून ठरतं, तर त्यांचं संपूर्ण जेव्हा आपण बजेट सादर करतो किंवा त्याच्याबद्दलची संपूर्ण राष्ट्रीय उत्पन्नाची मोजणी केली जाते तेव्हा आपल्याला समजत असतं. आलं लक्षात तुम्हाला इथपर्यंत समजलं?
आजच्या लेक्चर्समध्ये आपण फक्त काय बघितलं? राष्ट्रीय उत्पन्नाच्या मापनाच्या पद्धती बघितल्या. आपण काय बघितलं? मापनाच्या पद्धती बघितलेल्या आहेत. तीन पद्धतीनुसार त्याचं मापन केलं जात असतं. लक्षात? एक म्हणजे तुमची उत्पादन पद्धती, दुसरं आहे खर्च पद्धती आणि तिसरं आहे उत्पन्न पद्धती. अशा तीन पद्धती आपण आजच्या लेक्चर्समध्ये पाहिल्या. पुढच्या लेक्चर्समध्ये आपण नवीन विषय घेऊन येऊ किंवा नवीन घटक घेऊन येणार आहोत. आजच्या या लेक्चर्समध्ये जर काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच विचारा. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. लेक्चर बघताना संपूर्ण लेक्चर पहा, अर्धवट लेक्चर बघू नका, कारण की भरपूर पूर्ण लेक्चर बघितल्यावरती आपल्याला स्किप केल्यावरती काय प्रॉब्लेम होतो की आपल्याला ती संकल्पना पूर्ण क्लिअर होत नाही आणि आपण परीक्षेला लिहिताना चुकीचं लिहून येतो, त्यामुळे आपल्याला मार्क पडत नाही. आपण भरपूर वेळा तुम्ही तर पाठ केलं होतं किंवा मी लक्षात ठेवलं होतं, परंतु तिथं लिहिताना आपल्याला कधीतरी चुकलं जातं. आलं लक्षात? तर असं करू नका. लेक्चर पाहताना पूर्ण संपूर्ण बघा. लेक्चर शॉर्टमध्येच ठेवलेले आहेत, मी जास्त लॉंग लेक्चर्स घेतले नाही, एक पॉईंटनुसार घेतलेले लेक्चर, जेणेकरून तुम्हाला समजण्यासही सोपं होईल, अभ्यास करण्यासही सोपं होईल. यासाठी लेक्चर आवडलं लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आलं लक्षात? भेटूया पुढच्या लेक्चर. Okay, bye.